हॅलो, हाय, नमस्कार. आजचा रंग आहे मोरपिशी. तुम्ही बघताच आहात मोरपिशी. आणि आजचं देवीचं रूप आहे मा महागौरी. आणि आज मी नेसलेली साडी आहे तमिळनाडूची खासियत असणारी चेट्टीनाड साडी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मोरपिशी रंग, मोरपिशी रंग हा नावाप्रमाणेच अतिशय अलवार, हळूवार, मनावरती आणि शरीरावरती, तनावरती असं मोरपीस फिरव फिरवलं गेल्याचा, मोरपीस लागल्याचा असा परिणाम देणारा असा हा रंग. मोरपिशी रंगामध्ये हिरव्या रंगाची सृजनता आणि निळ्या रंगाचं स्थैर्य याचा योग्य मिलाप झालेला असतो, म्हणून हा रंग अतिशय आकर्षक असा दिसतो. मोरपिशी रंगामध्ये उत्साह, आनंद, चैतन्य याबरोबर विचारांची जोड असं एकत्रित असं ह्याचा परिणाम असतो. मोरपिशी म्हणजे मोरावरती, या रंगाच्या नावातच मोरपिशी आहे, म्हणजे ह्या मोराच्या पंखांचा हा रंग आहे. हे सगळे मोराचे पंख आहे, मोराच्या पंखांचा हा रंग आहे. आणि विधात्याने मोरावरती रंगांच्या बाबतीत मुक्त हस्ताने उधळण उधळण केलेली आहे. त्यामुळे मोराच्या ह्या पंखांमध्ये विविध रंगांचा असा समावेश झालेला आहे, जे रंग अतिशय चमकदार असतात, है ना. खूपच सुंदर असं निळं, हिरवं, सोनेरी अशा विविध रंगाच्या अशा आकर्षक छटा याच्यामध्ये तयार झालेल्या असतात. आणि हा रंग हा जो आहे ना, हा चैतन्याचं, विश्वासाचं, आत्मविश्वासाचं, सचोटीचं असं हे असणारा, निदर्शन करणारा असा हा रंग आहे. आणि म्हणूनच प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण यांना सुद्धा त्यांच्या मुकुटामध्ये मोरपीस खोचावंसं वाटलं. तर असा हा मोरपिशी रंग हा अतिशय सौंदर्यशास्त्राच्या दृष्टीने हा अतिशय परिपूर्ण असा रंग आहे. या रंगामध्ये सगळ्या रंगांचा, सगळ्या शेड्सचा योग्य तो मिलाफ झालेला आहे. जसा मोरपिशी रंगाची भुरळ ही प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण यांना पडली, त्याप्रमाणेच सरस्वतीचं वाहन हे मोर आहे. आणि सरस्वतीचं वाहन हे मोर आहे, त्याच वेळेला संन्यस्त कार्तिकेय यांचंही वाहन हे मोर आहे. तर असा हा मोरपिशी रंग, मोरपीस अंगावरती जणू अलवारपणे फिरवलं की जो आनंद, जे चैतन्य, जो आत्मविश्वास मिळतो, तर तो हा मोरपिशी रंग. जेव्हा तुम्हाला असं कधीतरी हे वाटत असतं, आत्मविश्वासाची कमी वाटत असते, तेव्हा नक्की मोरपिशी रंगाचा वापर करावा. मोरपिशी रंगामुळे तुमच्या मनामध्ये एक आत्मविश्वास, विश्वास हा तयार होतो आणि प्रामाणिकपणा, सचोटी या सगळ्याचं प्रतीक असणारा हा असा मोरपिशी रंग, ज्याच्यामध्ये हिरव्या रंगाची सृजनता आणि निळ्या रंगाचं स्थैर्य आहे. तर असा हा मोरपिशी रंग सगळ्याच स्त्रियांना, बहुतेक सगळ्याच स्त्रियांना भुरळ घालत असतो, कारण मुळातच स्त्रियांना वेगवेगळे रंग खूप आवडतात आणि अशा वेळेला मोरपिशी रंग आवडणाऱ्या स्त्रिया ह्या जणू काही चैतन्याने भरलेल्या अशा <laughs> व्यक्ती असतात, ज्यांना सृजनाची आवड असते आणि त्याबरोबर त्यांच्या परिप परिपक्व विचारांची बैठक निळ्या रंगाची अशी त्याला जोड असते. तर असा हा मोरपिशी रंग. मोरपिशी रंग माझ्या आईचा पण खूप आवडता आहे बरं का. तिच्याकडे मोरपिशी रंगाच्या साड्या तर आहेतच, पण जेव्हा कधी बांगड्या घेण्यासाठी म्हणून आम्ही कासाराकडे जायचो तेव्हा आई आवर्जून मोरपिशी रंगाच्या बांगड्या सांगायची, किंवा मला जर कधी आईने निरोप दिलेला असेल की जाऊन बांगड्या घेऊन ये, तर अशा वेळेला मला तिचा बांगडीचा म्हणजे हाताचा वेढा आणि तिचा आवडता रंग मोरपिशी रंगाच्या बांगड्या <laughs> असं सांगायची. तर असा हा मोरपिशी रंग तर हा खूपच छान आहे. त्याच्यामध्ये सोनेरी रंग असतो, थोडासा हिरवा निळा असा चमकदार रंग असतो आणि हा समस्त स्त्रियांना भुरळ घालतो. स्त्रियांच्या आयुष्यासारखाच हा रंग असतो. जेव्हा एखादी स्त्री मोठ्या उच्च पदावरती काम करणारी असते आणि ती आत्मविश्वासाने भरलेली असते आणि त्याचबरोबर ती अशी उत्फुल्लित, चैतन्य, उत्साहाने अशी भरलेली असते, तेव्हा ती व्यक्ती ही मोरपिशी आहे असं म्हटलं जातं. तर असा हा मोरपिशी रंग. तर खूप जणींच्याकडे हा मोरपिशी रंग असेल. तुमच्यापैकी किती जणींना मोरपिशी रंग आवडतो आणि तुमच्यापैकी किती जणींच्या वॉर्डरोबमध्ये या मोरपंखी रंगाच्या साड्या आहेत, ज्याला मयूरपिच्छ, मोरपंखी, मयूरपिच असंही म्हणतात इंग्लिशमध्ये, कारण इंग्लिशमध्ये पिकॉक ग्रीन, पिकॉक ब्लू या शेड्समध्ये येतो तो. तर असा हा भुरळ घालणारा रंग आहे आणि बहुतेकींना आवडणारा असा रंग आहे. तर आज आपण बोलतो आहोत, मी नेसलेली जी आहे ना, तर ही चेट्टीनाड साडी आहे. ही तामिळनाडूची खासियत असणारी अशी साडी आहे. हा <laughs> अशी झुळझुळीत साडी आहे, त्यामुळे त्याचे असं सूत पहा तुम्ही, असं एकदम झुळझुळीत आहे. तर तामिळनाडूची खासियत असणारी ही साडी आहे. चेट्टीनाड भागातल्या चेट्टियार लोकांनी सुरुवातीपासून, म्हणजे जवळपास या साडीचा इतिहास सुद्धा सात आठशे वर्ष जुना असा आहे. तर ह्यांनी ही साडी विणायला आणि ही वापरायला सुरुवात केली. या साडीला कदंगी असंही म्हणतात आणि ह्याचा एक व्यवस्थित वेगळा असा ड्रेप असतो, जो पिंकासू अशा टाईपचा तामिळनाडूतला तामिळनाडू तामिळनाडूतला हा ड्रेप असतो. ड्रेप म्हणजे साडी नेसण्याची, लपेटण्याची पद्धत, नेसण्याची पद्धत. साडी ही नेसतात, साडी घालत नाही. तर बरेच जण बोलताना पटकन साडी घातली साडी घातली म्हणतात, तर साडी ही नेसतात. तर ही चेट्टीनाड साडी आहे. ही मोरपिशी आणि डाळिंबी अशा दोन रंगांच्या छटांमध्ये, म्हणजे फिरता रंग म्हणतो ना आपण त्याला, अशा दोन रंगांच्या छटांमध्ये अशी ही साडी आहे. आणि ह्याला असं छान ग्लेझिंग आहे, कारण ती थोडीशी कॉटन आणि थोडीशी सिल्क अशी मिश्रित साडी आहे. मूळ ज्या कदंगी साड्या होत्या ना, तर त्या प्युअरली कॉटनमध्ये म्हणजे पूर्णपणे शुद्ध कापसापासून बनवलेल्या सुती अशा साड्या असायच्या. पण ही मात्र कॉटन सिल्कची साडी आहे. कदंगी साड्या ह्या अतिशय प्रसिद्ध असतात. त्यात चौकट चौकट असते हां बऱ्यापैकी चेट्टीनाड साड्यांमध्ये, पण ह्याच्यामध्ये चौकट नाही आहे, ही अशी प्लेन आहे. पण ह्याची खासियत काय असते माहिती आहे का, ज्या तामिळनाडूतल्या किंवा साऊथ इंडियातल्या, दक्षिण भारतातल्या ज्या साड्या असतात त्यांचा जो पदर असतो, त्यांचे जे काठ असतात, तर ते काठ अतिशय सुंदर कलाकुसरीने असे बनलेले असतात. मंदिरांचे डिझाईन्स असतात, मोर असतो, हत्ती, मोर, पोपट अशा जे प्रतीकं आहेत आपल्याकडचे पूर्वीपासून चालत आलेले, त्या पद्धतीने ते काठ विणलेले असतात. कधी रुद्राक्षाची बॉर्डर असते, कधी शंखांचे बुट्टे असतात, रुद्राक्षाचे बुट्टे असतात, कधी कैरीचे बुट्टे असतात म्हणजे आंब्याचे. तर अशा पद्धतीने, आणि टेम्पल बारीक पर्वतरांगांसारखी अशी टेम्पल बॉर्डर असते. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने पण ह्या चेट्टीनाड साड्या बनवल्या जातात. तर ह्या मुख्य म्हणजे सुती साड्या असायच्या पूर्वीपासून ज्या होत्या, कारण मुळातच दक्षिण भारतामध्ये म्हणजे तामिळनाडूमध्ये ह्या साड्या बनल्या जातात, वापरल्या जातात. चेट्टियार समुदाय समुदायाने ह्याची पहिल्यापासून सुरुवात केली. तर तिथे उष्णता असल्यामुळे घाम शोषून घेण्यासाठी म्हणून या कापसापासून बनवलेल्या साड्या असायच्या. पण आता मात्र ह्याच्यामध्ये प्युअर सिल्क, कॉटन सिल्क आणि प्युअर कॉटन अशा दोन्ही प्रकारच्या, तिन्ही प्रकारच्या साड्या असतात. हां, आणि सिको सिल्क म्हणजे थोडक्यात सिल्क आणि कॉटन म्हणजे कॉटन सिल्क, तर अशा प्रकारच्या साड्या असतात. तर अशी ही मी चेट्टीनाड साडी नेसलेली आहे. आणि हा मोरपिशी रंग मला स्वतःला खूप आवडतो. तुमच्यापैकी किती जणींना आवडतो? आजचं देवीचं रूप आहे ते म्हणजे महागौरी, आणि आजची माळ आपण समर्पित करूयात आपल्या घरामध्ये आपलं बालपण समृद्ध करणाऱ्या अशा मामी आणि काकू यांना. कारण ह्या दुसऱ्या घरातनं आलेल्या मामी आणि काकू या तुमच्या घरामध्ये येऊन, तुमच्या आजोळच्या घरामध्ये येऊन तुमचं बालपण हे समृद्ध करत असतात. ज्यांच्यापाशी तुम्हाला हट्ट करता येतो, रागवता येतं, धुसफूस करता येते, मनातल्या गुजगोष्टी सांगता येतात आणि ज्यांच्याशी तुम्हाला गप्पा मारता येतात, ज्यांच्याशी हट्ट करून तुम्हाला काही गोष्टी सांगता येतात, मागता येतात, तर अशी मामी आणि अशी काकू यांना यांच्यामुळे आपलं बालपण समृद्ध होत असतं. त्यामुळे आजचं हे ही जी माळ आहे ही आपण ह्या मामी आणि काकू या मातृशक्तीला समर्पित करूयात. तर आजचं देवीचं रूप आहे ते म्हणजे मा महागौरी. या देवी सर्वभूतेषु मा महागौरी रूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला या साडीचा जो लुक आहे तो शेवटी दिसणार आहे. त्यामुळे minal adwait या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन येत राहतील. Thank you so much. Have a good day. Minal Adwait. तर असाच मोरपिशी रंगाचं चैतन्य आणि त्याबरोबर विचारांची परिपक्वता, हिरव्या रंगाची सृजनता आणि निळ्या रंगाचं परिपक्वता, स्थैर्य हे आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात येवो ही भगवान श्रीकृष्णी श्रीकृष्ण चरणी आणि माता महागौरी चरणी आपण प्रार्थना करूयात. चला तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मला खूप आवडतो मोरपीस. Thank you so much. आज मोकळ्यामध्ये शूट करतो आहोत त्यामुळे ह्या आवाजाबद्दल पार्डन मी. तर आजचा बहुतेक जणींचा आवडता रंग तो म्हणजे मोरपिशी रंग आणि मोरपिशी रंग हा अतिशय सुंदर दिसतो, असं मोरपीस अंगावरनं फिरवल्यासारखं वाटतं. तर असा हा मोरपिशी रंग आणि आज मी नेसलेली साडी आहे ती म्हणजे तामिळनाडूची खासियत असणारी चेट्टीनाड साडी. आत्तापर्यंत तामिळनाडूची मी तुम्हाला कांजीवरम साडी दाखवलेली होती, आज मी तुम्हाला चेट्टीनाड साडी सांगते आहे. तर ही अशी मोरपिशी आणि डाळिंबी रंगाचं कॉम्बिनेशन असणारी म्हणजे डुएल टोन असणारी अशी साडी आहे. याच्यावरती शंखाचे असे बुट्टे आहेत पहा, शंख आणि एस एस असे बुट्टे आहेत आणि छान नाजूकसा असा काठ आहे याला. दोन्ही बाजूचा काठ हा सारखाच आहे. अशी वारा आला की किती सुंदर पदर उडतो पाहतो <laughs> गोंड्यांचा पदर. आणि अशी डुएल टोनची म्हणजे आपल्याकडे मराठीमध्ये ज्याला फिरत्या रंगाची म्हणतात तशी काही बाजूने असा त्याचा गुलाबी झाक समोर येते आणि काही बाजूने त्याची अशी मोरपिशी झाक समोर येते. तर अशी ही साडी मी नेसलेली आहे. त्याच्यावरती मॅचिंग हिरव्या आणि डाळिंबी खड्यांचं कानातलं, गळ्यातलं सेट, तशाच बांगड्या आणि मॅचिंग टिकली. तर असा हा पूर्ण लुक आहे, एकदा बघून घ्या सगळा. आणि हे मॅचिंग मोरपीस. <laughs> तर तुम्हाला तुमच्यापैकी किती जणांना हा मोरपंखी किंवा मोरपिशी रंग आवडतो ते कॉमेंट करून सांगा. माझ्या आईला मोरपिशी रंगाचं खूप आकर्षण आहे, तिला मोरपिशी रंगाच्या बांगड्या खूप आवडतात, तिच्या साड्यासुद्धा मोरपंखी रंगाच्या असतात. तुमच्यापैकी किती जणांना आवडतो? कारण मोराच्या पंखांचा रंग हा मोरासारखाच असतो. <laughs> जसा मोर असा छान आनंदी चैतन्य देणारा असतो तसाच हा मोरपंखी रंग असतो. तर अशी ही साडी खूप आवडलेली आहे मला. छान झुळझुळीत आणि तरीही कार्यक्रमांमध्ये तुम्ही पूर्ण दिवस नेसू शकतात अशा प्रकारची ही साडी आहे. आणि हां, हे सांगायचंच राहिलं, ती अशी गिटार वाजवणारी मुलगी आहे ना, तर आपल्या मनातल्या अशा सतारीच्या गिटारीच्या तारा छेडत राहो. <laughs> चला तर मग व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन येत राहतील. Thank you so much. Have a good day. Minal Adwait.